नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ requested video आहे, कारण की मी 1-1.5 वर्षापूर्वी जो तोरणचा व्हिडिओ बनवला होता ना, त्या व्हिडिओ खाली मला एका ताईंची आत्ता कमेंट आली. म्हणजे मी आधी जरी अपलोड केलेले असले व्हिडिओ तरी पण काही ताई नंतर बघतात तर तेव्हा कमेंट करतात. तर त्यांनी कमेंट केली होती की तुलसीसाठी पोशाख कसा शिवायचा ते दाखवा म्हणून, प्लीज आषाढी एकादशीच्या अगोदर पाहिजे त्यांना, म्हणजे आषाढी एकादशीलाच. तर म्हटलं चला हा एक requested video बनवूया, म्हणजे ज्या ताईंना तुलसीसाठी पोशाख शिवायचा असेल त्यांच्यासाठी पण उपयोगी ठरेल. आणि आजकाल कसं सोशल मीडियामुळे सगळेच जण करतात, या अगोदर पूर्वी असं काही नव्हतं, म्हणजे असं पोशाख वगैरे तुलसीला मला तरी नाही माहिती, पण आत्ता सध्या सगळीकडेच चालतंय ट्रेंड, त्याच्यामुळे सगळ्या जणींना वाटत असेल. तर म्हटलं चला हा पण एक requested video आहे तो बनवूया. तर त्यासाठी बघा मी अशा पद्धतीचा ब्लाऊज पीसचा कपडा घेतलेला आहे, नवा कोरा. तुम्ही कोणताही नवा कोरा कापड घ्या, कारण की आपल्याला तुलसीसाठी वस्त्र बनवायचं आहे त्यासाठी. तर चला जास्त वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ उपयोगी वाटला, आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला आता सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, माझ्याकडे अशा पद्धतीने तुळशीचं वृंदावन आहे आणि ह्याच्याच मापावरती मी तुम्हाला याचं वस्त्र कसं शिवायचं ते सांगणार आहे. तुमचं जे कोणतं म्हणजे ज्या साईजचं असेल ना त्यासाठी तुम्ही सेम याच पद्धतीने वस्त्र आहे ते शिवू शकता. तर याची उंचीचं माप घ्यायचं आहे आणि आपल्याला लांबीचं काही नाही, आपण लांबी वाढवच घेणार आहोत, फक्त उंचीचंच माप तुम्हाला इथे घ्यायचं आहे. तर मी ह्याच मेजरमेंटनुसार दाखवणार आहे पुढे. तर चला सुरू करू. तर बघा अशा पद्धतीने मी हा ब्लाऊज पीस आहे तो डबलमध्ये ठेवला. माझ्या याची डिझाईन उभी आहे ना, त्याच्यामुळे मला उंची अशीच घ्यायची या कापडाची उभी आहे त्यानुसारच. आता अगोदर मी इकडनं स्ट्रेट भाग कट करते. तर अशा प्रकारे इकडनं कटिंग करून झाल्याच्या नंतर आता इथे माझी उंची होती 10 इंच आणि त्यामध्ये आपल्याला 1.5 इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे, ते कशासाठी, खालच्या साईडने फोल्डिंगसाठी. तर 10च्या पुढं मी पुन्हा 1.5 इंच घेतलं आहे, म्हणजे टोटल उंची झालेली आहे आपली इथे आता 11.5 इंच. आणि मी ते 1.5 इंचाची एक्स्ट्राची फोल्ड आहे ना ती म्हणजे माप त्याच्यामध्येच घेतलेलं आहे. आणि बघा जशी मार्किंग केलेली आहे तशीच आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. दोन्ही साईडने 11.5 इंच आहे की नाही ते चेक केलं या पद्धतीने बघा, म्हणजे ते कट केलं आणि ओपन केल्याच्या नंतर तो या पद्धतीने दिसणार आहे. आता अजून एक मी फोल्ड घडी आहे ना ती कट करून घेते. याची आपल्याला लांबी किती असली तरी चालेल, कारण की आपल्याला तिथं फ्रिल पाडायची आहे त्यामुळे. तर बघा हाच पार्ट मी यावरती अशा पद्धतीने ठेवून घेतला आणि बघा हे दोनही पार्ट आपले अशा पद्धतीने कट झाले आहेत. तर दोन्हींची राईट साईड समोरासमोर ठेवून घ्यायची आणि उंचीच्या साईडने आपल्याला हे स्टिच करून घ्यायचं आहे या पद्धतीने. तर याची लांबी पण किती घेतली ते पण मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तर दाबटीप देऊन झालेली आहे. आता यानंतर आता याची लांबी किती घेतली ते सांगते. उंची तर मी 11.5 इंच घेतलेली आहे, मला 10 इंच हवी आहे. तर आता बघा याची फोल्ड घडी आहे 29 इंच, म्हणजे 58 इंचाची याची लांबी घेतलेली आहे. आणि कडेकडेने बघा अशा पद्धतीने आपल्याला डबल फोल्ड करून स्टिच करून घ्यायचं आहे. तुम्ही ह्या कडेकडेने पण एखादी लेस वगैरे अटॅच करायची असेल तुम्हाला तर करू शकता आणि बॉटमच्या साईडने पण लेस अटॅच करायची असेल तर तुम्ही तीही करू शकता, पण मी विदाऊट लेसचंच बनवत आहे.
तर दोन्हीकडेने आपण या अशा पद्धतीने डबल फोल्ड करून घेतलं. आता बॉटमच्या साईडने आपण जे 1.5 इंच वाढव माप घेतलेलं होतं ना, ते आपल्याला बरोबर इथे अशा पद्धतीने मार्क करून घ्यायचं आहे अगोदर. म्हणजे आपली बरोबर उंची शिवून आहे ती 10 इंच राहील आणि जिथे 1.5 इंच आहे तिथे मी इथून तिथून लांबीनुसार मार्किंग करून घेतली. इथे एक लाईन ड्रॉ केली म्हणजे आपल्याला फोल्डिंग करताना ते समजावं ना यासाठी. ठीक आहे, अशा पद्धतीने आता जशी मार्किंग केलेली आहे ना तशीच आपल्याला इकडनं डबल फोल्ड करून घ्यायची आहे. बघा जिथे लाईन आहे ना तिथेच आपली फोल्ड आहे ती आलेली आहे. आणि तुम्हाला जर इथे या बॉटमच्या साईडने वगैरे एखादी गोल्डन कलरची लेस लावायची असेल तर तुम्ही तीही लावू शकता. पण माझ्या ब्लाऊज पीसलाच ना ऑलरेडीच गोल्डन कलरची जी आहे ना डिझाईन ती आलेली आहे, त्यामुळे मी इथे कुठल्याही प्रकारची लेस नाही वापरलेली. आणि अगदी झटपट शिवून तयार होतो मैत्रिणींनो. तुम्हाला जर बनवायचं असेल तर तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. तर बघा अशा पद्धतीने आपण हे बॉटमच्या साईडनी डबल फोल्ड करून स्टिच करून घेतलेला आहे या पद्धतीने. आता यानंतर बघा ते जवळून दाखवत आहे मी तुम्हाला, अशा पद्धतीने दिसत आहे. आता राईट साईडने आपल्याला इकडे बघा वरच्या साईडने अशा फ्रिल पाडून घ्यायची आहे. तुम्ही इथे जर तुम्हाला डायरेक्टली चुन्या नसेल पाडता येत ना तर अगोदर टाचणी लावून घेऊ शकता, पण मी डायरेक्टली अंदाजेच इथे 2-2 इंचाच्या अशा ज्या प्लेट्स आहे ना त्या पाडून घेत आहे. आता जरी तुम्हाला हा कपडा फुगल्यासारखा दिसत असेल ना तरी पण नंतर आपण याच्यावरती इस्त्री फिरून घेणार आहोत, मग तो एकदम व्यवस्थित असा प्लेट्स पाडतात त्याच्या. तर मी डायरेक्टलीच इस्त्री न करता अगोदरच फोल्डिंग म्हणजे स्टिच करायला सुरू केलेलं आहे. तुम्ही अगोदर टाचणी लावा, इस्त्री करा आणि मग तुम्हाला जमत असेल तर तुम्ही डायरेक्ट अशा पण फ्रिल पाडून घेऊ शकता. तर चला मी यावरती आता लगेचच इस्त्री पण फिरून घेते. आणि इस्त्री करताना पण मैत्रिणींनो अगदी सावकाश इस्त्री करून घ्यायची, कारण की हे जे प्लेट्स आहेत ना ते आपल्याला अगोदर एका हाताने सेट करायचे आणि मग त्याच्यावरती इस्त्री फिरवायची. तर मला ही हळूहळू इस्त्री करायला 5 मिनटं लागले होते. म्हणजे कसं अगोदर प्लेट्स व्यवस्थित सेट करायच्या, त्यानंतर आपल्याला इथे इस्त्री फिरवायची, मग त्यामध्ये पण बराच वेळ जातो. पण जोपर्यंत आपण इस्त्री फिरवत नाही ना तोपर्यंत त्याला जसा लुक पाहिजे ना आपल्या पोशाखाला म्हणा किंवा वस्त्राला तो येत नाही, तो डायरेक्ट फुगल्या फुगल्यासारखाच दिसतो. त्यामुळे हे इस्त्री करणं पण खूप गरजेचं आहे फिनिशिंगसाठी. तर या पद्धतीने मी इस्त्री पण करून घेत आहे. तर मैत्रिणींनो तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करत चला आणि त्याचबरोबर तुम्ही व्हिडिओ कोणत्या गावातून शहरातून बघता तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे मलाही कळेल माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचत आहे. तर बघा लास्टपर्यंत मी अशा पद्धतीने इस्त्री आहे ती फिरून घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपण याच्यावरती इस्त्री करून घेतलेली आहे. आता याचं एवढं माप किती आहे ते सांगते, तुम्ही तुमच्या तुळशी वृंदावनच्या नुसार पण हे मापामध्ये चेंजेस करू शकता. 19 इंच राहिलेलं आहे. आता इकडनं आपल्याला नाडी प्लस याला कव्हर होण्यासाठी एक दोरी आहे ती तयार करून घ्यायची. मी हा पार्ट जरा वेळ साईडला ठेवते आणि उरलेल्या ब्लाऊज पीसमधूनच आपण इथे अशा पद्धतीने 4 इंच रुंदीची स्ट्रीप आहे ती कट करून घेऊ. आणि याची लांबी तुम्ही तुमच्या तुळशी वृंदावनानुसार जेवढी पाहिजे तेवढी याच्यामध्ये कमी जास्त चेंजेस करू शकता. मी माझ्या तुम्हाला दाखवल्याप्रमाणे जे वृंदावन होतं ना त्या मापानुसारच इथे जे आहे ते दाखवत आहे वस्त्र. तर या पद्धतीने मी इथे माझ्या मेजरमेंटनुसार कट करून घेतलेला आहे. आता यानंतर आपल्याला हा जो जोड आहे तो अगोदर देऊन घ्यायचा. 2 इंची राईट साईड समोरासमोर ठेवायची आणि दाबटीप देऊन घ्यायची. आता याची लांबी किती घेतलेली आहे ते सांगते. रुंदी तर सांगितलेलीच आहे 4 इंच, तर लांबी इथे घेतलेली आहे बघा, घडी आहे 20ची म्हणजे 40 इंच लांबी आहे. आता दोन्ही कडेकडेने जी रुंदीची साईड आहे ना तिकडनं आपण अगोदर डबल फोल्ड करून घेऊया दोन्ही साईडनी. आणि त्यानंतर आपल्याला ह्या कापडाचा सेंटर काढून घ्यायचा आहे आणि हा जो खाली आपण फ्रिलवाला पार्ट तयार केला ना याचा पण सेंटर काढून घ्यायचा आहे. आता राईट साईडनेच आपल्याला ही जी स्ट्रीप आहे ती ठेवून घ्यायची. हिच्या राईट साईडला म्हणजे सेंटरला मार्क केलं. त्यानंतर ह्या पार्टचा सेंटर काढण्यासाठी बघा इंच टेप अशा पद्धतीने फोल्ड केला आणि इथे सेंटरला मार्क केलं. 2 इंची सेंटर पॉईंट आपल्याला मॅच करून घ्यायचे आहेत या पद्धतीने आणि 2 इंची राईट साईड समोरासमोर आहे. तुम्ही हवं तर इथे अगोदर टाचणी लावून घेऊ शकता, म्हणजे आपल्याला स्टिच करायला बरं पडेल. आणि आपण बघा जिथून फ्रिल सुरुवात झाली ना तिथूनच स्टिच करायला सुरुवात करत आहोत. फक्त आपण सेंटरला एक टाचणी लावून घेतली म्हणजे दोन्ही साईडला जी दोरी आहे ना ती सारखीच राहील आपली, त्यासाठी. आणि आता स्टिच करताना मध्ये आलेली टाचणी पण मी काढून टाकलेली आहे. तर बघा कडेपर्यंत आपण हा स्टिच केल्याच्या नंतर आता आपल्याला हा जो पार्ट आहे तो बघा अशा पद्धतीने दिसणार आहे वरच्या साईडने. आणि त्यानंतर बघा आता आपल्याला अशा पद्धतीने याचा बेल्ट टाईप आहे ती दोन्ही साईडने फोल्ड करून पुन्हा एक मध्ये एक फोल्ड करायची आणि अशा पद्धतीने इथे कडेला बेल्ट पण तयार होतो आणि मध्ये बघा हा जो आपला फ्रिलवाला पार्ट आहे ना तो पण कव्हर होतो, म्हणजे एकाच याच्यामध्ये आपले दोन कामं होतात, वेगळी नाडी लावण्याची पण गरज पडत नाही, म्हणजे दोन्ही पण कव्हर झालेला आहे बेल्ट प्लस फ्रिलवाला पार्ट. आणि बघा या पद्धतीने खूप सुंदर असं आपलं हे तुळशीसाठी वस्त्र आहे म्हणा, पोशाख आहे तो बनवून तयार झाला आहे. तुम्ही तुळशी विवाहासाठी पण अशा पद्धतीने वस्त्र आहे ते शिवू शकता.
तर बघा या पद्धतीने आपण तयार केलेले वस्त्र आहे ते.
तर अशा प्रकारे आपण हे जे वस्त्र आहे ते तुळशीला घालून घेतलेले आहेत. तर बघा मी जेवढी नाडीची म्हणजे मला माप पाहिजे त्यानुसार घेतली होती तर बरोबर पुरलेली आहे. बघा किती सुंदर असं आपलं हे वस्त्र आहे ते बनवून तयार झालं आहे. आणि उंची पण मला बघा जेवढी पाहिजे होती तेवढीच बरोबर आहे, 10 इंचच. आणि तुम्ही वरच्या साईडने पण लेस लावून घेऊ शकता, बॉटमच्या साईडने पण लेस लावून घेऊ शकता. पण माझ्या ब्लाऊज पीसवरती ऑलरेडीच गोल्डन कलरची उभी उभी म्हणजे डिझाईन टाईप आलेली होती, त्यामुळे मी काही कुठे लेस वगैरे काही लावली नाही. पण तुम्ही जर पूर्ण प्लेन कपडा वापरणार असाल तर वरच्या साईडला आणि बॉटमच्या साईडने लेस पण अटॅच करून घेऊ शकता, म्हणजे अजून सुंदर लुक येईल आपल्या ह्या वस्त्राचा. तर मैत्रिणींनो नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज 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 व्हिडिओला जाता जाता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, thanks for watching. Shri Swami Samarth, Jai Jijau, Jai Shivray. आणि याच पद्धतीने तुम्ही देवीच्या घटाला, कलशाला मार्गशीर्ष महिन्यात पण वस्त्र शिवू शकता सेम.